सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राज्य सरकारने शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ बरखास्त करून केलेल्या प्रशासक नियुक्तीला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे विश्वस्त मंडळाला दिलासा मिळाला आहे. याचिकेवर 10 नोव्हेंबर 2025 रोजी पुढील सुनावणी होणार आहे. राज्य शासनाने शनेश्वर देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करून अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांची देवस्थानच्या प्रशासक म्हणून नियुक्ती केली होती. त्यानंतर प्रशासकांनी दैनंदिन कारभार पाहण्यासाठी 11 जणांची कार्यकारी समितीच्या स्थापना केली. या निर्णयाविरोधात शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या याचिकेवर शनिवारी सुनावणी होऊन न्यायालयाने या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. दुचाकीचा कट मारल्याच्या वादातून सिने स्टाईल पाठलाग करत नौरच्या दोघा तरुणांना चॉपरने वार केल्याची घटना काल नौर चौफुली येथे घडली. संतप्त ग्रामस्थांनी पाठलाग करण्याच्या दोन्ही दुचाकी जाळून टाकल्या. हल्लेखोर पळून जाण्यात यशस्वी ठरले. या हल्ल्यात महेश संजय शिंदे, शिवम जालिंदर शिंदे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीरामपूर येथील साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यात महेश संजय शिंदे, शिवम जालिंदर शिंदे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीरामपूर येथील साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल महेश व शिवम हे श्रीरामपूरहून दुकानाचे सामान खरेदी करून गावाकडे परतत असताना दुचाकीचा कट मारल्यावरून वाद झाला. केंद्रीय सहकार आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या स्वागतासाठी सहकार पंढरी सज्ज झाली असून कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवरा परिवाराने तयारी केली आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरणाचा शुभारंभ आणि लोणी बुद्रुक गावातील ग्रामस्थांनी उभारलेल्या पद्मस्मृती या स्मारकाचे लोकार्पण करण्यासाठी लोणी गावही भगवेमय झाले आहे. साखर उद्योगात नव्या युगाची सुरुवात झाली असून ऊसाच्या टाऊक पदार्थापासून CNG निर्मितीची क्रांतिकारी प्रक्रिया आता सुरू झाली आहे. कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना हा देशातील पहिला कारखाना ठरला आहे, जिथे ऊस प्रक्रियेतील वाया जाणाऱ्या पदार्थापासून थेट कॉम्प्रेस बायोगॅस व प्रे-ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल निर्मिती केली जात आहे. या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी व शेतकरी सहकार मेळाव्यासाठी थेट केंद्रीय गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री अमित शहा येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री व मान्यवर उपस्थित राहणार आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने काही गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका केली आहे. गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त माहिती मिळाली की काही जनावरे कत्तलीच्या उद्देशाने बऱ्हाटे वस्ती येथे ठेवलेली आहेत. त्या माहितीच्या आधारे दिनांक 3 रोजी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. पिकअप व त्यामध्ये काही जनावरे डांबून ठेवल्याच्या परिस्थितीत मिळाले आहे. राहुरी पोलिसांनी तब्बल 90व्या अल्पवयीन मुलीचा शोध लावून ऑपरेशन मुस्कान यशस्वी राबवले आहे. तालुक्यातील कनगर गावातील अल्पवयीन मुलगी बेपत्ता प्रकरणी राहुरी पोलिसांनी तत्परतेने तपास करून मुलीचा यशस्वी शोध लावला. 1 सप्टेंबर रोजी शिवण क्लासला जाते असे सांगून मुलगी घरातून निघाली होती, मात्र ती घरी परतली नाही. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. अकोले तालुक्यातील पिंपळगाव, निपाणी, वीरगाव व जळवे कडलग या 3 गावांमध्ये एकाच रात्री सलग चोरीच्या घटना घडल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. तिन्ही गावाच्या सुपारमाळ डोंगरावर रात्री 9:45 वाजेच्या सुमारास खंडोबा मंदिराचे दरवाजे तोडून चोरट्यांनी दानपेटी फोडून रोकड लंपास केली. चोरी करण्यापूर्वी मंदिर परिसरातील सीसीटीव्ही चोरट्यांनी लोखंडी रॉड फोडला. हा प्रकार सीसीटीव्ही कैद झाला आहे. पहाटे दत्तात्रय हासे मंदिरात आरतीसाठी आल्यानंतर चोरी झाल्याचे लक्षात आले. कोपरगाव रेल्वे स्थानक शिंगणापूर हद्दीतील रामसिंग पूल रेल्वे लोहमार्गावरील किलोमीटर 460 आणि 20 वर आज सकाळी एका 36 वर्षीय पुरुष जातीच्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह रेल्वे ट्रॅकजवळ आढळून आला. प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्तीस रेल्वेचा धक्का लागून मृत्यू झाला असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. मृत व्यक्तीने पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट परिधान केली होती. त्याच्याकडे एक bag, PAN card, Ayushman card आणि प्लॅटफॉर्म तिकीट आढळून आले. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेदरम्यान रेल्वे प्रशासन देखील घटनास्थळी उपस्थित होते. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आणि घटनेचा तपास करण्याचे काम कोपरगाव शहर पोलिसांकडून सुरू आहे.
केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा हे सध्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काल रात्री त्यांचे शिर्डी येथे आगमन झाले आहे. दौऱ्यामुळे राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. आज सकाळी अमित शहा यांनी साईबाबांच्या समाधी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी त्यांनी साईबाबांच्या चरणी माथा टेकला आणि आशीर्वाद घेतले. शहा यांच्या शिर्डी भेटीच्या वेळी राज्याचे प्रमुख राजकीय नेते उपस्थित होते. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.